हॅलो, माझ्या पहिल्या पहिल्या रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शेवळाची भाजी. लंच ग्रुपमध्ये ज्यांनी ही भाजी खाल्ली आहे आणि त्यांना आवडली, खास त्यांच्या आग्रहास्तव हा रेसिपी व्हिडिओचा माझा पहिला पहिला प्रयत्न. तर साधारणतः मार्केटमध्ये तुम्हाला ही अशा प्रकारची जुडी दिसेल, ती असते शेवळाची भाजी. पावसाळा सुरू झाला म्हणजे अगदी वळवाचा पाऊस पडला की एक सुरुवातीचे 12-15 दिवस ही भाजी मार्केटमध्ये दिसते. आदिवासी कातकरी बायका अशा ज्या दिसतील प्रामुख्याने त्यांच्याकडे तुम्हाला ही भाजी मिळेल. तर ही अशी जुडी तुम्ही घेऊन आलात की त्याच्यानंतर ही जुडी साफ करायची, म्हणजे त्याचं जे वरचं कव्हर आहे चॉकलेटी ते काढायचं. साधारणतः कव्हर काढून ही अशी अशी भाजी दिसेपर्यंत वरचं कव्हर काढून टाकायचं. ओके, भाजी एवढी सोलून झाली की तुम्हाला ह्या दांड्यांच्या खालच्या टोकाशी असं बारीक कणकण कणकण असलेल्या पिवळ्या रंगाचा भाग दिसेल, तोही काढून टाकायचा. तो जर नाही काढला तर भाजीत आला तो भाग तर तो प्रचंड खाजरी भाजी होते आपली. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हा दांडा साधारण असा, ही जी चॉकलेटी भागावरती नक्षी दिसतेय, ही नक्षी जी दिसतेय इथपासनं पुढचा दांडा आपल्याला भाजीत वापरायचा आहे. त्याच भाजीवालीकडे तुम्हाला अशी फळं सुद्धा दिसतील, त्यांना कुडकं किंवा काही जण काकडंही म्हणतात. ठीक आहे, कुडकं नसली तर हा पाला तरी असतो त्यांच्याकडे, ते देतात आपल्याला. ठीक आहे, चुकून ते द्यायचे विसरले तर ही आवर्जून मागून घ्या, कारण ही भाजी खाजरी होऊ नये म्हणून हे आपल्याला मदत करतं, त्यामुळे हे या भाजीत वापरणं आवश्यक आहे. भाजीकरता लागणारं एकूण साहित्य बघूया. मी मगाशी म्हणाले तसं मी भाजी सोलून घेतलेली आहे साफ करून, आणि तो वरचा पिवळा भाग जो आहे तो मी काढून टाकला आहे आणि त्या चॉकलेटी भागापासूनचा खालचा दांडा घेतला आहे. त्याच्यासोबत मी आत्ता दाखवण्याकरता कुडकं आणि पाला दोन्ही ठेवलेलं आहे इथे. ह्या व्यतिरिक्त वाटणाकरता आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, त्याच्यानंतर मिरची, आलं, लसूण, लिंबू खाताना लागणार आहे आपल्याला, आणि सुकं खोबरं, उभा चिरलेला कांदा, मध्यम आकाराचा कांदा किंवा छोटा कांदाही चालेल. ठीक आहे, चवीनुसार मीठ, चिंच पाण्यात भिजवत ठेवलेली आहे, चिंचेचं पाणी आपल्याला नंतर घालायचं आहे. आणि मसाल्यांमध्ये हळद, हिंग फोडणी करता आणि लाल तिखट आणि गरम मसाला, ऑब्व्हियसली तेल.
चला, सगळ्यात पहिले आपण ही भाजी चिरून घेऊया. तुम्ही म्हणजे मध्यम आकारातही भाजी चिरू शकता किंवा मी थोडी बारीक चिरते, कारण काय आहे, नंतर ही भाजी छान एकजीव होण्याकरता, मिसळून येण्याकरता आपल्याला ही रवीने घुसळून घ्यायची आहे किंवा पावभाजी स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची आहे. त्यामुळे जर ती चिरतानाच बारीक चिरली तर ती एकजीव होण्याकरता मदत होते जरा. तर ही चिरलेली भाजी मी डायरेक्ट ह्या चाळणीतच काढणार आहे, कारण हे आहे की ही भाजी धुवायला चाळणीतच बरी पडते. म्हणजे अशी चाळणीत काढायची आणि ही चाळणीत आता मी डायरेक्ट नळाखाली धरणार आहे, कारण बाकी एरवी जशा आपण भाज्या धुतो हाताने तसं जर तुम्ही हाताने धुवायला गेलात तर ही भाजी हाताला खाजेल, त्यामुळे तसं धुवू नका. डायरेक्ट ही चाळणी नळाखाली धरून पोहे धुतो आपण, पोह्याला पाणी घालतो तसंच डायरेक्ट धुवून घ्या. ठीक आहे. बरं, ही भाजी घेण्याविषयी आणि साफ करण्याविषयी थोडं, तर भाजी घेताना शक्यतो खूप मोठी मोठी जुडी घेऊ नका, कारण मग त्यातनं फुगलेली जून shevla असण्याची शक्यता असते, जी आपल्याला अजिबात वापरायची नाही आहे भाजी करताना. तुम्ही छोटी कोवळीही घेऊ शकता, पण मग त्यातनं म्हणजे ते सगळं सोलून निघणारा दांडा एकदम असा छोटूसा इटुकला पिटुकला निघेल, त्याच्यामुळे भाजीत कमी मिळेल पण खायला चांगला असतो. त्याच्यामुळे मी तरी घेताना मध्यम आकाराच्या जुड्या प्रेफर करते. साफ करताना हे असे दांडे घ्यायचे, एखादा दांडा जर समजा अगदीच काळा किंवा फुगलेला आला तर तो खराब झालेला आहे आणि तो टाकून द्या. म्हणजे असा फुगलेला किंवा इतपत असा डार्क चॉकलेटी सुद्धा चालेल, हे चांगले असतात. पण एकदमच काळा आला किंवा फुगलेला आणि त्याला वास येत असेल तर मात्र ते अजिबात घ्यायचे नाहीत आणि ते टाकून द्यायचे. माझी भाजी आता चिरून झालेली आहे. ही बघा, ही एवढी झाली सगळी चाळणीभर भाजी झाली आपल्या 6-7 जुड्या ज्या काय होत्या त्याची. त्याच्या पुढची स्टेप म्हणजे ही जी आपली कुडकं मगाशी घेतलेली त्याचा हा देठाजवळचा भाग काढून घ्यायचा आणि अशी चिरून घ्या, किंवा तुम्हाला जर खलबत्त्यात प्रेफर्ड असेल तर खलबत्त्यात कुटा. आपल्याला ह्यातली ही जी बी दिसते ना, जवळ इकडे कॅमेरा जवळ, ही जी बी दिसते ह्याच्यात एवढी ही बी फक्त आपल्याला काढून टाकायची आहे आणि बाकीचं सगळं हे मी आता टाकणार आहे मिक्सरमध्ये, ज्याच्यात मी हिरवं वाटण करणार आहे. आता माझी कुडकं चिरून झालेली आहेत. हे बघा, मी एवढी कुडकं घेतलेली आहेत साधारण 12-13, आणि मी भाजीही इथे धुवून ठेवलेली आहे, म्हणजे फोडणीला घालायच्या वेळेपर्यंत त्यातलं पाणी छान निथळलं जाईल. ओके, तर आपण हिरवं वाटण आधी करून घेऊया. मी हिरवं वाटण पहिले करते कारण ते आपल्याला भाजी फोडणीला टाकल्यावर बऱ्यापैकी लगेचच लागणार आहे, त्या मानाने ते कांदा खोबऱ्याचं जे तळलं वाटण आहे ते आपल्याला नंतर लागणार आहे. त्या कुडकांमध्ये मी आता कोथिंबीर घातली आहे, त्याच्यानंतर 12-13 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच, 1.25 ते 1.5 इंच नाही, सॉरी, पेरा एवढं, 1.25 ते 1.5 पेरा एवढं आल्याचा तुकडा लागणार आहे आपल्याला. ठीक, मी घेतलेला. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं. चला तर मग आपली आता भाजी धुवून रेडी आहे, हिरवं वाटण तयार आहे आणि मी तेलही तापत ठेवलंय. छान तापत आलेलं आहे तेल आता. तर आपण आता ॲक्च्युअल फोडणी घालून भाजी करायला सुरुवात करूया. ओके, छान तापत आलंय आता तेल, व्यवस्थित तापून द्यायचं. त्याच्यानंतर हळद येते ना, हिंग, हळद हिंग व्यवस्थित घालायचं. ओके, हळद हिंग छान फोडणी बसली, तडतडलं की ही भाजी आपण डायरेक्ट घालायची. मला माहीत नाही शूटिंगमध्ये किती आवाज येतोय, पण ह्या पावसाळी भाजी करता पावसानेही चांगलाच माहोल बनवला, एकदम वातावरण निर्मिती केली आहे. आम्ही शूटिंग करायला घेतलं ना तेव्हापासून मस्त जोरदार पाऊस लागलाय. ओके, आता हळद हिंग आपलं होत आलंय, त्याच्यात ही भाजी घालते. ही भाजी आता छान परतून घ्यायची. तर आता ही एक 4-5 मिनिटं ही भाजी छान परतून परतून घ्यायची. अगदी मोठाही नाही, थोडा मीडियमपेक्षा जास्त ठेवलाय मी गॅस. ही भाजी इथे परतून होते एकीकडे, तोवर इथे दुसऱ्या फ्राय पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलंय. तापत आलंय आता. त्याच्यात हे जे मगाशी मी म्हटलं सुकं खोबरं आणि कांदा, ते आपण घालूया. ते आपल्याला पुढच्या वाटणाला परतून घ्यायचे. हे वाटण आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे, तळलेल्या कांदा खोबऱ्याचं तळलं वाटण, त्याच्यामुळे ते असं एकीकडे परतायला घेऊन पण होऊ शकतं. ओके, हे आता खोबरं होत आलंय आपलं, तर मी हे खोबरं काढून घेते आणि ह्याच्यातच मी तो उभा चिरलेला कांदा टाकणार आहे परतायला. त्याची एकीकडे सुरुवात करून घेऊ आणि मग खोबरं काढू दुसरीकडे बाजूला केलेलं.
ही भाजी आता परतून होत आली आहे. ह्याच्यात आता हिरवं वाटण घालायचं आहे. फक्त हिरवं वाटण घालण्यापूर्वी मी एक स्टेप करते की मी पावभाजी स्पॅशलने भाजी छान स्मॅश करून घेते. खरं तर पारंपरिकरित्या रवीने म्हणजे भाजी उकळून होत आली ना की रवीने घुसळून घेतात, पण मला थोडी अशी जरा भीती वाटते की ती उकळती भाजी जर रवीने घुसळता घुसळता अंगावर उडली तर, म्हणून मी हा पर्याय शोधला की भाजी परतून होत आली की पावभाजी स्मॅशरने स्मॅश करायची. ही आता स्मॅश करून झाली की साधारण 1 मिनिट परतून ह्याच्यात हिरवं वाटण घालू. ही आता छान परतून झालेली आहे. ह्याच्यात आपण मगाशी केलेलं ते सगळं हिरवं वाटण घालायचं. हे मी आता हिरवं वाटण घातलं. ह्याच्यात 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1.25 चमचा तिखट, 2-2.5 चमचे, थोडं गरम मसाला आणि तिखट तुमच्या चवीनुसार, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त तुम्ही करालच. आणि हे छान आता परतून घ्यायचं. बरं, हे आपण हिरवा मसाला सॉरी हिरवं वाटण आणि हे दोन्ही मसाले घालून भाजी परततोय तोवर मी इकडे एकीकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला छान म्हणजे एक छान गरम होऊन द्यायचं पाणी, कारण ह्या भाजीत नंतर जेव्हा आपल्याला पाणी घालायचं आहे तेव्हा गरम पाणीच घालायचं, म्हणजे त्या भाजीचं टेम्परेचर शिजता शिजता मध्येच खाली नाही येणार, टेम्परेचर छान मेंटेन होईल. ये बाहेर. आता ही मसाले आणि वाटण घातल्यानंतर भाजी छान परतून झालेली आहे. चांगली एक 5-6 मिनिटं तरी मी नक्की परतलेली आहे भाजी, आणि आपलं पाणी पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता हे पाणी हळूहळू करून घालायचं आणि ती भाजी मिक्स करायची. आयदर तुम्ही घालताना मिक्स करा, ओतताना, किंवा थोडं थोडं घालून मिक्स करा, म्हणजे कसं ना ते मिळून यायला बरं पडतं. असं भाजी आणि पाणी दोन वेगळे थर नाही होत. ओके, जीव मिसळून येईल.
हे आत्ता म्हणजे दिसतायला थोडं पाणी जास्त दिसतंय, पण ते उकळी येण्याकरता मी ठेवलेलं आहे. आता ह्याला छान आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास उकळी काढायची आहे. अधनमधनं जरा बघत राहा, म्हणजे कन्सिस्टन्सी चेक करत राहू आपण भाजीची. वाटलं तर म्हणजे थोडं पाणी आपल्याला मध्ये वाढवता येईल जर गरज भासली तर. आणि ही भाजी आपली अर्धा तास उकळणार आहे झाकण ठेवून. तोवर मी मगाशी जे कांदा जो भाजत ठेवलेला तो इथे आता ब्राऊन झाल्यावरती मी काढून घेतलेला आहे, हलकासा ब्राऊन व्हायला लागल्यावरती, आणि मी गार करत ठेवला आहे, कारण हे आता आपल्याला दोन्ही एकत्र मिक्सरला लावून घ्यायचं आहे. वाटलंच तर अगदी किंचित एखाद दुसरा चमचा पाणी घालून मिक्सरला लावून घ्या, म्हणजे त्याची एक छान पेस्ट होऊन आपलं तळलं वाटण तयार होईल, जे आपल्याला भाजीत सगळ्यात शेवटी घालायचं आहे. मी आता याच्यावरती झाकण ठेवते, झाकण आणते मी. मी आता साधारण एक 10 मिनिटांनी आली आहे हे चेक करायला. ओके, परफेक्ट. आपल्याला अशीच हवी आहे कन्सिस्टन्सीत, म्हणजे थोडं अजून आटवलेलं चालणार आहे पाणी, पण अजून मस्त 20 एक मिनिटं भाजी उकळून व्हायची आहे ना, त्याच्यात ते आटण्याकरता आत्ता एवढं बरोबर आहे. एकदा ढवळून पुन्हा आता मी झाकून ठेवते. आता अर्धा तास झालेला आहे, झाकण काढूया, बघूया एकदा. मधनं मधनं ढवळत राहिल्यामुळे अशी ती छान एकजीव आलेली आहे, म्हणजे खूप वेळाही नाही, एक दोनदाच येऊन मी ढवळून गेले.
आता ह्याच्यात तीन गोष्टी घालायच्यात आपल्याला. सगळ्यात पहिलं तर कांदा खोबऱ्याचं जे तळलं वाटण केलंय ते.
आता हे वाटण घालायचंय, ते झालं. त्याच्यानंतर चिंच जी आपण भिजवून ठेवलेली ते पण घ्यायचंय. काय आहे ना, मूळतः या भाजीचा स्वभाव थोडासा खाजरी भाजी, म्हणजे अळू वगैरे कसं असतं, आता अळूला पण आपण चिंच वगैरे घालतो ना, त्या गटात मोडते. त्याच्यामुळे ती काकडं, चिंचेचं पाणी हे सगळं घालून त्याचा तो गुणधर्म बॅलन्स होतो. थोडं मी अजून त्यात चिंचेत पाणी घालून परत एकदा काढून घेते. आणि आता हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आणि याच्यात मीठ घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ.
आणि हे सगळं घालून झालं की साधारण एक 4-5 मिनिटं, कारण बाकी भाजी तर आपली सगळी शिजलेली आहे, फक्त ह्याला छान एकदा मिक्स होऊन द्यायचं. आणि ऑलरेडी एवढा वेळ गॅसवर असल्यामुळे त्याला आता एक उकळी येईल 3-4 मिनिटात. हे आता आपली फायनल 3 मिनिटं झालेली आहे. हा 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 आलाय मस्त वास. ठीक आहे, भाजी दाखव एकदा. ही भाजी आता आपली पूर्ण रेडी आहे. आता भात किंवा भाकरीसोबत चपातीही चालेल, त्याच्यावरती ताव मारूया. पण आता खाण्याकरता एक, मी गॅस बंद करते आधी, खाण्याकरता एक महत्त्वाची सूचना, गरम गरम भाजी करून उत्साहात खायला जाऊ नका. ही भाजी कधीही गरम गरम खायची नाही, म्हणजे अशी उकळती गरम अजिबात खायची नाही, नाहीतर घशाला खाजेल. त्यामुळे जरा गार होऊन द्यायची, म्हणजे आपण कोमट वगैरे म्हणतो ना तशी चालेल खाल्लेली. तर कोमट भाजी, भात आणि भाकरी. आता ही भाजी जरा गार होऊन दे, तोवर मी भाकरी भात रेडी करते.
भाजी कोमट झाल्यावरती आपलं हे ताट आता रेडी आहे. आणि हो, भाजीवरनं वरती लिंबू पिळून घ्यायला विसरू नका. करून बघा आणि आवडलं तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.